चला, रामकृष्ण हरी जी हरी. तर खरं तेच्या माध्यमातून आपण आप तुम्हाला आम्ही खरं तेच सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर विषय असा आहे दोस्तांनो, रात्री नानापेठमध्ये दोन्ही पालख्याचा मुक्काम होता. तर मुक्काम असल्यामुळं आत्ता मगरपट्ट्यामध्ये सर्व माऊली आमचे प्रस्थान झालेले आहेत. तर विषय असा आहे, तुम्हाला सांगतो, आता इथं गंमत अशी की दोन्ही पालखी ज्यावेळेस इथं येतात त्यावेळेस माऊलीची पालखी आणि तुकाराम महाराजांची पालखी कुठल्या दिशेने जाते ते तुम्हाला दावण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण दोन्ही पालख्यांचं इथं आता ही होतं ना, आणि मग तिथनं काय होतं, अलग अलग पालख्या दोन्ही पण जातात. तर गेल्यानंतर तुकाराम महाराजांची पालखी सरळ जाते, या दिशेने सरळ जाते आणि माऊलीची पालखी जे हरी जे हरी. तर आपण विचारू शकता. तर रामकृष्ण हरी, किती वारी तुमची?
हे तिसरी वारी आहे.
तिसरी वारी. गाव कुठलं तुमचं?
हिंगोली. हिंगोली
हिंगोली. हिंगोलीवरून आले का? दिंडीमध्ये का साईडनी?
दिंडीमध्ये.
कुठली, किती नंबर दिंडी?
सदुसष्ट नंबर.
सदुसष्ट नंबर. वा, तुकाराम महाराजाच्या पालखी माग का माऊलीच्या?
माऊलीच्या.
माऊलीच्या. ओके, चला, जय हरी. नमस्कार नमस्कार. खरं ते सांगण्याचा प्रयत्न. तर असू द्या, आमच्या माऊली काय झाले माहिती का, आता सकाळी सकाळी मुक्काम, रात्री मुक्काम कुठे होता तुमचा?
पुणे पुणे
पुण्यामध्ये होता का? तर तुम्ही किती वाजता हल्ला तिथून?
आम्ही चार पावणे चारला.
पावणे चारला. तर आजचा मुक्काम कुठे आहे तुमचा?
सासवड.
सासवडला. ओके, तुमचं नाव काय?
मन करना.
मग कर ना मन कर ना बाई. ओके ओके, असं होतं. जय हरी. तर तुमची वारी किती आहे?
लय झाले आता.
लय झाले होय. बर बर बर, जाऊ दे. नवी वारी का? तर आमचे माऊली काय म्हणतात बघू आपण. तर तुम्ही कुणाच्या पालखीमध्ये?
गलांडे महाराज, ज्ञानेश्वर महाराजाच्या.
अच्छा अच्छा, तुम्ही म्हणजे तुकाराम महाराजाच्या पालखीमध्ये जाणार का माऊलीच्या?
माऊली, ज्ञानेश्वर महाराजाच्या.
ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीमध्ये जाणार का? बरं ठीक. तर एक विषय असा होता, तर आता इथं इथं पुढे गेल्यानंतर तुकाराम महाराजाची पालखी ना ज्ञानेश्वर महाराजाची पालखी दोन्ही सगळं इथे येतात.
हो.
कुठपर्यंत येतात? हडपसर पर्यंत.
हो.
आणि तिथून तुकाराम महाराजाची पालखी सरळ जाते आणि इकडं तुकाराम महाराज आणि माऊली जाते.
हो. हो.
बरोबर.
हो.
तर मग काय नाही, नमस्कार. तर तुमची किती वारी आहे?
सातवी.
सातवी वारी का?
हा.
तुम्ही कोणाच्या पालखीमध्ये?
हा, रथामाग एक नंबर दिंडी.
एक नंबर दिंडी. अरे वा वा वा.
हा
तर असू द्या, मग तुम्ही एक काम करा, नाव घ्या.
ज्या ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, तुकाराम लिहिली गाथा ना अं, ज्ञान- हा हरिभाऊ पंताचं नाव घेते माऊलीच्या वाटेवर.
हा हा वा वा, छान छान. रामकृष्ण हरी जय हरी. तर दोस्तांना आता काय झाले माहिती का, सगळ्या पा पालख्या आहेत ना आपल्या प्रस्थान काय आता काय कसं सासवड मार्गी काय जाणार, माऊलीची पालखी सासवड मार्गी जाती आणि तुकाराम महाराजांची पालखी आपल्या पाटस मार्गी जाती. तर आता काय झालं माहिती का, सगळ्यांचं प्रस्थान जय हरी जय हरी जय हरी, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. चला चला, तर असू द्या का आता सगळ्यांचं असं चाललेलं आहे. रामकृष्ण हरी माऊली रामकृष्ण जय हरी जय हरी जय हरी. चला चला, जय हरी जय हरी जय हरी. तर सकाळी जय हरी माऊली.
अरे कापशीचे आहे.
कापसीचे नांदेडवरून आला.
हा, नांदेड. हा हो, आता हे तिसरी आहे.
किती वारी तुमची? आ, कोणत्या पालखीत असता तुम्ही?
आम्ही माऊली सोबत असं.
माऊली सोबत बाहेरून
बाहेरून म्हणजे नाही, असं दिंडी क्रमांक दोनशे एकोणतीस नंबर सोनखेडची पाठीमाग रथाच्या.
दिंडी का तुमची? पाठीमाग का पुढं? पाठीमाग.
हा, ठीक आहे.
ओके ओके. रामकृष्ण हरी जय हरी.
रामकृष्ण हरी.
का- काय म्हणता माऊली, किती वारी तुमची?
पहिलीच वारी आहे माऊली.
पहिली वारी का बरं? तुम्हाला ही जोडीदारच आहे का?
हा, जोडी जातो.
त्यांनी तुम्हाला सांगितलं नाही?
आता त्याने सांगितलं म्हणून तर निघलो आम्ही.
हा, मग नाही नाही, इथून पाठीमागच्या वारीला काय अडचण?
नाही, अडचण नाही, म्हणजे सुरुवात आताच केली.
आताच केली का?
हा, जेवढ्या करतील तेवढ्या करत आहे.
मग आता किती वाऱ्या पूर्ण करणार? अरे वा, म्हणजे सांगू शकत नाही. असू द्या. रामकृष्ण हरी जय हरी. चला तर दोस्तांना असा विषय या आपण विचारू. जय हरी माऊली, जय हरी जय हरी.
हा.
चला जय हरी जय हरी. नमस्कार. तर आता असा आता दिंड्या माग दिंड्या, आता या रथाच्या पाठीमागच्या दिंड्या वेगळ्या राहतात, पुढच्या वेगळ्या राहतात. आणि काय होते माहिती का, आता माऊली, आता माऊली जय हरी. काय म्हणता, काय म्हणता वारीचा आनंद काय आहे या? का
नाही, मला बोलायचं नाही.
माऊली, तुमचं गाव कुठलं?
आमचं गाव परभणी.
परभणीवरून आला का तुम्ही? किती वारी तुमची?
हा, परभणी. आमची चौथी वारी.
चौथी वारी. आहे. कुठल्या पालखीमध्ये असता तुम्ही?
अं, ही कारेगावची.
कारेगाव. किती नंबरची? रथाच्या पाठीमाग का पुढं?
अं, रथाच्या पुढं आहे. ते नंबर काय माहीत नाही.
रथाच्या पुढं किती नंबरची? माहित नाही का? बरोबर, नवीन आहे. जय हरी माऊली. तुम्ही कुठले?
जय हरी जय हरी.
तुम्ही कुठले?
मी परभणी.
परभणीचे.
हो.
हे कोण आहे तुमचे जोडीदार?
हे मेवणे मेवणे हा जोडीदार जोडे
मेवणे. म्हणजे मेवणे ना तुम्ही?
मेवणे मेवणे दोघं.
मेवणे मेवणे दोन्ही.
हा.
लय विचार केलाय पालखीला यायचा.
हो हो. पै पहिली पहिली पहिलीच वेळ आहे माझी.
किती वर्ष झालं? किती बार? पहिलीच वारी होय. आणि तुम्ही कुठल्या पालखीत असता?
आम्ही कारेगाव.
कारेगावच्या. किती नंबरची पालखी ती?
हा, सोळा नंबर.
पाठीमागं का पुढं?
पुढं.
आणि कुठल्या माऊलीच्या का तुकाराम महाराजांच्या?
माऊली.
माऊलीच्या पालखीत.
हम्म.
ओके ओके, चला. काय म्हणता, तुम्हाला काय म्हणायचे?
काय नाही मग एकदम आनंद, एकदम आनंद.
वारी वारीत आल्यावर कसं वाटतं? वाटतो काय अडचण येते काय वारीत आल्यावर?
काय लय आज फ्रेश वाटतंय, कशाचीच आठवण येत नाही घरची.
हा, घरचं घरचं ध्यान बिन होतं का नाही?
हा, अजिबात नाही, नाही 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 नाही, सगळा आनंद.
घरचं ध्यान होतं का नाही? नाही ना. एक नंबर माऊली. चला, आता काय होतंय, मेवणं मेवणं आलेले आहेत दोघं जण आणि त्यांना काय झालं, आता त्यांची पहिलीच वारी आहे. तरी पण ते म्हणतात वारीसारखा आनंद कुठंच नाही, कुठंच नाही.
कुठंच नाही.
आपली वारी जगात भारी.
बस बस बस.
बरोबर. ओके, तर असू द्या. रामकृष्ण हरी हरी. ती दिंडी माऊलीची येते आणि त्याच्यानंतर तुकाराम महाराजाची दिंडी येते. आणि आल्यानंतर मग इथनं काय होतं माहिती का, तुकाराम महाराजाची पालखी सरळ जाते हडपसर मार्गी आणि माऊलीची पालखी अ, सासवड मार्गी जाते, जेजुरी दिव्य घाटामधनं जाते. तर चला असू द्या, तुम्हाला आता बाकीचं पुढचं मी सांगतो कसं असेल तसं. ओके, जय हरी, रामकृष्ण हरी.